आज माझ्यासारखा कार्यकर्ता, शेवटी मला पण भावना आहेत ना, मला पण वाटतं ना, मी एवढी कामं करतो, काय करतो, शेवटी ती कामं जर केलेली कुठं ओळखू येतं, तो कुठं काम केलेलं कुठं आनंद झाला पाहिजे, काय बघितलं आनंद कुठल्या आमदाराला होईल, काय बघून मतपेटी. अरे भांडगावने इतकं माझ्यावर इतकं, आता काय सांगू तुम्हाला, कितीचं लीड आहे माझ्यावरती हा बाबा, म्हणजे 100 नाही, 200 नाही, 300 नाही, नागेश 600, 500, 550. नका ना, इतकं नका करू. मी भांडगावच्या मसोबालाही करतो, देवा जरा चांगली बुद्धी दे ह्या माणसांना. कसं निवडणुकीपुरतं काहीतरी यायचं आणि कुणीतरी पाहुणा रावळा कुठेतरी जाती पातीचं विष पेरायचं. अरे काही लोक एवढी कामं करतात का तुमच्याकडे लोक आले नाही? कुठेतरी निवडणुकीपुरतं काहीतरी सांगायचं आणि काहीतरी करायचं. आज तुम्हाला सांगतो किती आम्हाला पण मनाला दुःख होतं, अरे आम्ही पण माणसं आहे, आम्हाला पण भावना आहे, असं नका करू रे बाबांनो. शेवटी असं जर केलं ना, शेवटी सगळ्यांचाच एकमेकावरती विश्वास उडेल रे बाबांनो, असं नका करू. शेवटी परमेश्वराला आपण डोक्यात ठेवा. हे राजकारण वगैरे बाकीचं तुमच्या गावात, तुम्हाला मी हे सांगतो, तुमच्या गावातल्या तुमच्या तुमच्या बाकीच्या गोष्टी आम्ही तुम्हाला कधी काय बोललोय का? आमच्याकडे कुणी लोक आला कुणी त्यासाठी ह्यालाच घेऊन यायचं ह्यालाच घेऊन यायचं असं काय नाहीये. कुणी जरी आला तरी त्याचं प्रामाणिकपणे काम करणारे आम्ही माणसं आहेत. ठीक आहे, सगळीच कामं आमच्याकडून होतील असं आम्ही म्हणणार नाही, परंतु जी होणं गरजेचं आहे, होणं करणं माझ्याकडून होतील, त्यासाठी बंधूंनो माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे होय म्हणेल, आणि जे होणार नाही ते पण नम्रपणे सांगेल की माझ्याकडून हे होणार नाही, विनाकारण माझ्या जास्त उमरे झिजवू नका किंवा जास्त हेलपाटे मारू नका, हे तुम्हाला उघड उघड प्रामाणिकपणे सांगणारा माझ्यासारखा कार्यकर्ता आहे. तर मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, कामं वगैरे सगळे आपण करूया, परंतु कामाच्या मोबदल्यात कुठेतरी काहीतरी माप पण तुमच्याकडून दिलं पडलं तर अजून माणूस शेवटी एक लक्षात ठेवा ताई, तुमच्या घरातले एखादा मुलगा मुलगी जर तिला चांगली मार्क पडली, ती जर चांगलं काम करत शाळेमध्ये चांगलं अभ्यास करत असली आणि ती चांगलं मार्क पडली आणि तुम्ही जर घरात येऊन तिला जर सारखंच जर तिला चुकीचं वागलं आणि तिला सारखं वाईट वाकडं बोलला, त्या मुलीला किती वाईट वाटतं. त्या बदल्यात जर तिने चांगलं काम केलं, तुम्ही एक कॅडबरी दिली ना, कॅडबरी 5 चांगल्या मार्क, बघा तिला किती आनंद होतो. दुसऱ्या दिवशी ती दुपटीने काम करते. तसं बाबांनो चांगला आशीर्वाद द्या, खरी माणसं ओळखा, खोटी माणसं कुठंतरी पाठीवरती शाबासकीची थाप, तुझ्या घरी जेवा यायचंय, चहा प्यायला यायचंय एवढं म्हणून हे गावचे प्रश्न सुटत नसतात रे बाबांनो.
त्यासाठी प्रामाणिकपणे एकमेकाला आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आज खरं तुम्हाला मी सांगतो, पूर्वी या इंदापूर तालुक्यामधल्या रस्त्यांची काय परिस्थिती होती. ठीक आहे, मी तुम्हाला हे पण सांगतो, रस्ते खराब असतील ते झेडपीचे रस्ते त्याला इस्टिमेट कमी असतं आणि पीडब्ल्यूडी सुद्धा एखादा आमचा कॉन्ट्रॅक्टर खराब असेल, एवढे रस्ते केल्यानंतर कुठेतरी सांगायचं की हा रस्ता खराब आहे. ठीक आहे, खराब असला तर त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही सोडणार नाही, कुणी किती खराब करू द्या. परत आता कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला, समोर कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला 3 वर्ष 5 वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरलाच त्याची दुरुस्ती करावी लागते. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टर शक्यतो पीडब्ल्यूडीचं शक्यतो खराब रस्ते करत नाही. समजा झालं, शेवटी त्याला दुरुस्त हे त्यालाच करायचंय बाबा. कारण सांगितलं तुम्हाला, असे तालुक्यामध्ये किती रस्ते, किती वाड्या वस्तीने आपण रस्ते केले, परंतु काही विरोधकांना काहीतरी आरोप करायचा आणि काहीतरी चुकीचं सांगायचं, हे बाबांनो हे बरोबर नाही. त्यामुळे मला एवढं सांगायचंय, काम करणाऱ्या माणसाला गावचा सरपंच असू द्या, सोसायटीचा चेअरमन असू द्या किंवा कुणी असू द्या, त्यांना चांगला आशीर्वाद द्या. काम करणाऱ्या माणसाला थोडं प्रोत्साहन द्या त्याच्या वाट्यामध्ये, आणि शेवटी त्याला मतदानरूपी थोडा मतपेटीतलं थोडा आशीर्वाद पण द्या. ही करत विनंती. मला फक्त आज तुम्हाला भांडगावकरांना एक विचाराय मी तुम्हाला आलोय, काय चुकलंय एवढं आम्हाला, आम्ही काय एवढं पाप मी केलं तुमचं, किंवा मी काय तुम्हाला कशात मी कमी पडलो, माणुसकीत कमी पडलो का, काम कराय कमी पडलो का, कुणाला मी कुठं बोलण्यात चुकवलं का, माझ्या पदरामध्ये मतारूपी थोडं या गावाने का मला कमी केलं, हे नक्की माझ्या मनामध्ये एक थोडी खंत आहे रे बाबांनो. ही खंत आपण भविष्यामध्ये निश्चित प्रकारे भविष्यामध्ये दूर करचाल ही अपेक्षा करत आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना व्यक्त करणार आहे.